नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आलो होतो मी चिंचवडला, चिंचवडला ड्रॉप केलं एक. आणि सध्या तुम्ही युनिफॉर्मवर नाही का प्रॉपर युनिफॉर्म घालून फिरा, कारण की काय झालेलं आहे, इलेक्शन आलेलं आहे. इलेक्शनमुळं पूर्ण चेकिंग वगैरे चालू आहे. आता मला पण अडवलं शाहूनगर संभाजीनगरला पूर्ण असं बॅरिगेट वगैरे लावून नाही का चेकअप करतात, चेकिंग वगैरे. ड्रेस आणि Licence वगैरे असलं तर काय बोलत नाही, म्हणजे ड्रेस असला तर काय मला म्हणजे थांबवलं नाही कोणी. ज्यांचे ड्रेस नव्हते, जे टी शर्टवर वगैरे जे मारत होते ना, ऑटो वगैरे चालवत होते, त्यांना पकडलं नाही का, साईडला घेतलं, Licence वगैरे विचारलं. म्हणजे टेकिंग चेकिंग चालू आहे सध्या इलेक्शनमुळं. तर तुम्ही प्रॉपर नाही का ड्रेस घाला, युनिफॉर्म जो आहे तो आपला Auto रिक्षाचा आणि Licence सोबत ठेवा. बाकीचे Document असतील तर झेरॉक्स मारून ठेवा. आणि की काय पंधरा तारखेपर्यंत हे असणार आहे आपलं इलेक्शनचं आचारसंहिता, तर त्याच्यामुळं तुम्हाला पूर्ण नाही का चेकिंग वगैरे पोलीस जागोजागी तुम्हाला थांबलेले दिसतील. तर आपण पूर्ण काळजी घ्यावी नाही का, बाबा युनिफॉर्म प्रॉपर. आणि चालू आहे रावेत गावामध्ये, मस्तपैकी एक भाडं डायरेक्ट भेटलं रावेतचं, तिथे थांबलो होतो. तर दुपारी मला एक म्हणजे असं तीन लेडीज भेटल्या शाहूनगरला नाही का हे चालू होतं आपलं, सॉरी संभाजीनगरला थर्मेक चौकाजवळ ते काय एक आहे ग्राउंड, शाळाच आहे ती. तिथे म्हणजे एका याची हे चालू होते, काय त्याला म्हणतात आचारसंहिता नाही का, त्यांचे मीटिंग वगैरे असते, सभा. तर सभा होती, त्याच्यातले दोन लेडीज, दोन तीन लेडीज माझ्या म्हणजे एक रिक्षा बुक केलेली आणि त्याच्यातलं एक ले एक लेडीज होती ती काळेवाडीत राहायला होती. तर काळेवाडीत राहायला होती, तर त्या बसल्या रिक्षामध्ये, ऑटो बुक केलेली. तर ते दो दोघे जणी उठले की उतरले के एच बी चौकात आणि त्यांच्यामधले ते गळ्यातला पट्टा वगैरे नाही का आपण ते हे नसतं का, म्हणजे ज्याच्या रॅलीला जातात ते लोक हे देतात, बॅनर बॅनर लावलेलं स्टिकर असतं त्याला, तर ते होतं, ते पडलं खाली. त्या मॅडमला बोललो, अहो मॅडम हे पडलं तुमचं, आता निवडून तरी येऊ द्या. नाही नाही येणार ना, निवडून येणार बोलले. बोलले अच्छा ठीक आहे. तर मग त्या दोघी उतरल्या आणि ते पडले तसं सोडून गेला पुढं, पुढून गेला. मग एक जी बसलेली होती, जी काळेवाडीला जाणार होती, त्यांना म्हणलं कुठल्या ह्याचं होतं नाही का, कुठल्या पार्टीचं होतं. तर त्यांनी सांगितलं कुठली पार्टी नाही का, आता पार्टीचं नाव नाही घेत, ज्याची सत्ता आहे आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पुऱ्या इंडियामध्ये, ते होते पार्टीचे. तर बोललो त्यांचं म्हणजे ज्याच्यासाठी गेलेले तो लोक, जो उमेदवार होता तो त्याचं नाव माहिती आहे मला पण नाही का, कुठून उभा आहे ते पण माहिती आहे. त्या लेडीजला विचारलं मी की तुम्ही आता ज्याच्यासाठी गेलेले ते कुठल्या वॉर्डमधून उभा आहे, कारण मला वाटलं माहिती होतं ते राहायला कुठे आहे, तर एवढं काळेवाडीत नसणार ते. तर ते म्हणते अं, माहीत नाही कुठल्या वॉर्डमधून पण निवडून येणार. आईला बोललो हे प्रचाराला गेलेत आणि कुठल्या वॉर्डमधून राहिले ते पण माहीत नाही. आता मला आयडिया होती की काळेवाडी नगरसेवकाचं पूर्ण चालू आहे इथे पिंपरी चिंचवडमध्ये. तर बोललो न- नगरसेवक तेवढं लांबपर्यंत नसतात. आम खासदार आमदारकीचं असलं तर ठीक आहे बा, काळेवाडीपर्यंत येतात. म्हणजे हे की त्यांना माहीत नाही कुठला उमेदवार कुठं थांबलाय काय नाही, फक्त आपले आलेत प्रचाराला. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे तुम्ही वोट करताय तर ते चिन्ह बघून नका करू, माणूस पण बघा की बाबा को- माणूस कुठला आहे काय आहे. नाही तर कसं आहे, माणसं फक्त चिन्ह बघूनच वोटिंग करतात. नाही तर लेडीज फक्त अशीच आलेली वाटतं काळेवाडीवरून फक्त प्रचारासाठी, माहीत नाही की आपला संबंध नाही काय नाही त्या उमेदवाराशी, फक्त येऊन फक्त पब्लिसिटी करून गेली. अवघड आहे बाबा. आलोय वालेकरवाडी चौकामध्ये, बघू चहा वगैरे पिऊ जरा. कुठे चहाचा आहे का तिथे? नाही. वालेकरवाडीमध्ये थांबलोय, बघू इथं चहा पिऊ थोडा, खूप वेळ झाला नाही का. इथं पण भरपूर बंदोबस्त आहे पुढं, पोलिसांच्या गाड्या वगैरे आहे. हे दहा पंधरा दिवस कंटिन्यू चालू राहणार आहे. ठीक आहे, चहा घेऊ, बघू थोडासा चहा पिऊ. घेतला चहा, आता जरा पिऊ. आज काय थंडी नाही म्हणा, एवढी थंडी उडाली वाटतं. काल होती थोडीशी, आज तर काहीच नाही, आज तर भरपूर कमी झाली. चला पिऊन जाऊ थोडं पुढं, बघू थांबू नाही त्याचं पडलं. आता आलोय नाशिक फाटा रोडला, तिथून एक कस्टमर सोडला. तिथून लाइटिंग बघा ना ब्रिजची, आयला मस्त आहे बघा, कलर कसा चेंज होतो बघा. त्याचे थांबलेलं ड्रॉप केलंय आता आणि बघत होतो नाही का, लाइटिंग चेंज होते सारखं, मला वाटलं एकच कलरची, आता हे बघा ऑरेंज आहे. हे पूर्ण संपूर्ण ब्रिजला आहे, लहान आहे हा, तिथपर्यंतच वाटतं, त्याच्या पुढं नाही. तिथली वाटतं बॅटरी बॅटरी संपली असेल तिथली. काय मस्त दिसतं ब्रिज पण, खाली पण आहे पिलरला पण, आयला काय भारी आहे, मस्त आहे. आता थांबलो इथं, आलोय नाशिक फाटा रोडला, ड्रॉप घेऊ, बघू आता बसू अजून थोडा वेळ, नाही तर पुढं जाऊ वल्लभनगरला. आता जस्ट पोचलो मोशीमध्ये, डायरेक्ट मेट्रोहून मोशीची पडली.
किती दहा किलोमीटर होतं भावा मोशीला आयला. जरा उतरला हो ना, अशा पाय बी झटक्यात जावा, कारण काय काय लोक बसून राहिले ना रिक्षामधून हालतच नाही, कंटिन्यू तसंच बसून राहतात. त्याने खूप नाही काय असं ब्लडला थोडं हे पण झालं पाहिजे, चाल चलन नाही का. पण थोडं उतरायचं, पाय बी झटकायचे जरा. काय काय जण तर दोन दोन तीन तीन तास, दोन दोन तीन तीन नाही, पूर्ण सात सात आठ आठ तास बसतात, लवकर उठ उठत नाही एका ठिकाणी. बसून बसून पण लय प्रॉब्लेम होतो सारखा. थोडं उठून आहे ना ट्रिप मारली ना, जिथं टाइम भेटेल तिथे पाय असे झटकायचे थोडं ना का, अंग बिंग थोडं हे असं स्ट्रेच करायचं थोडं, जेणेकरून नाही का काय असा प्रॉब्लेम नाही होणार. नाही तर मग हे मान बिन कसं आपलं झटके बिटके लागून दुखत असतं. थोडं उतरलं की हात बीत असे जरा अंग बिंग झटकायचं, म्हणजे जास्त काय प्रॉब्लेम होत नाही. तर आलोय मोशीला, बघू आता थांबू थोडा वेळ. चला.